नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सतरा जुलै वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चंद्रपूर गंजवड आवक सातशे चाळीस, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. राहता आवक साठ, किमान दर साठ, कमाल दर तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक चौतीसशे तेरा, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे बावीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर सहाशे पाच रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकशे अडोतीस, किमान दर साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. मुंबई आवक सव्वीसशे तेवीस, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे चाळीस रुपये कॅरेट.